माझी शिर्डी मला भरून द्या, नाही तर मी पोलिसाकडे जाईल.
का पोलिसाकडे जायचं म्हणल्या लोकांना का मोठं आमच्या मागे लिचडच लावताय तुम्ही का?
मग मग माझं हरणं होत.
हा काय ते कुठनं आता त्या आरोग्य खात्याकडून फवारा मारला म्हणजे ते झक मारली आणि मुंबई बघितली, असं काम झालंय आता.
हा, मग आता काय करायचं तुम्ही बघायचं, तुम्ही गावचं माणूस आहे, प्रतिष्ठित माणूस आहे तुम्ही, प्रतिष्ठित.
नाही गड्या, हे लिचड काहीतरी लय माझ्या माग लागलंय, आता ह्याला काहीतरी करावं लागणार आहे गड्या.
हम्म मग आता करायचं काय बघा तुम्ही आता काय करायचं.
हा
राम राम सरपंच.
हा राम राम.
कुठली काय चेक करायची काय?
आई त्या दोन गाय त्या माझा वालत्या त्यापैकी एक आली या, ती इन्शिमेशन भरा आणि गाभण राहिली पाहिजे असं करा, इशन भरा.
बर बर चालतंय. शंभर टक्के शंभर टक्के खात्रीने.
हा
आला का किशोर? किशोर तू इथं?
हम्म
ते शेळीचं काय आपल्याला पेमेंट दिलं नाही काय नाही का? ते आठ दिवस ट्रीटमेंट केलेली तरी. हा हा ते जगणार तर नव्हतीच, पण मला पेमेंट तर देऊन टाकी तेवढं. हा शेळी त्याची का ती आजारी होती, पोटात थोडंसं का ते काय ते होतं, म्हातारी झाली ती, मग मेली होती, पण ते म्हणलं ट्रीटमेंट करा म्हणून आपलं केली होती, पण ती काय जगणार नव्हती.
काय झाले, काय डॉक्टर झाले? हा होय
हा.
साहेब आता मटणाचा दर काय चाललाय?
राम राम. दोनशे चाळीस रुपये किलो आहे.
काय म्हणलं वीस रुपयाचं द्या.
वीस रुपयाची येते काय? गोळ्या बिस्किटाचं दुकान आहे का हे?
तर मग अर्धा किलो करा.
हा हा अर्धा किलो देतो.
हा चालतंय की.
दोनशे रुपये देऊ का? हो. हा हो का, द्या पैसे.
हे पैसे धरा, हे पैसे धरा,
आणि राहिलेले पैसे आता
राहिलेले पैसे पुन्हा देतोय. चालतंय का?
बरं मांडून ठेवतो.
मांडून ठेवा.
हा.
का मिळून बिवणी यायची एखादी.
मिळणी नाही, मिळणी मुंबईला आहे, ती कशाला येते आपल्या इथे तवा.
होय, बर बर बर. मग इतकं नाही, दोन माणसं जेवढी पिशवी भरून चालवलंय म्हणून म्हणते मी.
हा असते ती तुमच्यासारखी काय जोडीदार येते तर.
का आमची काय घरची काम आहे ते का नाही, सारखं गावाचं काम करत बसायचं का?
अहो त्यांना बी काम सोडून आले ती इथं बारा वाजल्यापासून बसली ती, साडेचार पावणे पाचला तर माघार गेली पाक.
असं नका, थोडं विकास कामात थोडा अडथळा येते तर घ्यायचं करून, आणि कुणी असं म्हणत तसं म्हणत त्याच्या लय नादी लागायचं नाही. आपली विकास कामं करण्याचं आपलं ध्येय ठेवायचं.
नाही नाही, आता फोन चांगला उचलाय सरपंच.
चल बघूया कसली मीटिंग भरवली सरपंचाने ती. मग खाया टाकायचे, तिथलं काम सोडून इकडे आलेलो आहे आपण. चल बाय आपण.
चल, माझ्या शिर्डीचं झाला मॅटर.
तुझं काय
चल.
मॅटर?
हम्म मग माझी शिर्डी मिळली.
कशाच मॅटर? लका चला चला दही कोणती कोणती पहिले.
चल. हम्म पाटलाकडे बघतोच.
पुढे आता हे बघा, गावातले विकास कामं भरपूर चालू आहे ती आणि झाले ती बी, हा आणि चालू बी आहे ती, आणि अजून आपण करणार बी आहे.
हा बोला. हा हा
तर आता हे फवारणीचं काम झालं बरंच, नाही नाही म्हणता रस्त्याची कामं बरीच झाली ती, या पाण्याची कुठं अडचण होती त्या पाण्याच्या अडचणीची बी व्यवस्थित सोय झालेली आहे. काय किशोर?
सभा मंडप झालं.
बाबा त्या कुरगुडीनं आपलेच आपल्याला आता कळायला लागलं बरं का, की चुकी झाली आता.
हम्म. अहो पाटील, ह्या गावात हे असंच चालतं. ह्याचं काय आहे तेव्हा ते चालण्याचा विषय घ्यायचा नाही. पण नाथाची पंढरी आहे, ह्यात बदल होणार नाही, कुणी काय करू द्या.
काय तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे बरं का.
हा.
आपण म्हणत होतो ह्याची जिरवायची त्याची जिरवायची, पण माझीच जिरली तर काय नाही झाला.
हम्म. हा.